हे आहे चंद्रावर उतरलेलं appollo15 command module. हे आहे हिरोशिमा नागासाकीवर बॉम्ब टाकणारं विमान आणि हे US presidents वापरत असलेलं एअरफोर्स वन हे विमान, ज्याच्या आतमध्ये एका US प्रेसिडेंटनी प्रेसिडेंट पदाची शपथसुद्धा घेतली होती. हे सगळं आम्ही पाहिलं ते ठिकाण होतं अमेरिकेतलं US एअरफोर्सचं डेटनमधलं प्रसिद्ध म्युझियम. आणि आज या व्हिडिओतनं मी ह्यासारख्या आणि अजून अशा अनेक इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Good morning. तर आज आम्ही चाललो आहे डेटनमधलं airforce museum बघायला आणि खूप छान म्युझियम आहे हे. खूप फेमस आहे USAमध्ये आणि इथे खूप छान छान गोष्टी पण ठेवलेल्या आहेत. आणि आत्ता आम्ही चाललेलो आहोत पहिल्यांदा ब्रंच करायला. I hop नावाचं रेस्टॉरंट आहे. हे 24/7 उघडं असतं आणि छान मिळतं इथे सगळा ब्रेकफास्ट वगैरे. तर पहिला आम्ही इथे ब्रेकफास्ट करू आणि मग नंतर आम्ही म्युझियमकडे जाऊ.
एवढे भारी भारी ऑमलेट आहे.
मेनू खूप सुंदर आहे इथला. ऑमलेटचे खूप सारे प्रकार आहेत इथे.
World famous.
तर हे आहे स्पिनच मशरूम ऑमलेट, आदित्यची ऑर्डर आहे. आणि हे आहे हॅश ब्राऊन आणि
हे egg white with veggies.
Egg white with veggies. तर मस्त केले असे छान स्टर फ्राईड मशरूम्स आणि स्पिनच पण, कांदा दिसतो.
कांदा, स्पिनच आणि टोमॅटो.
छान आहे. आणि कॉफी मागवली आम्ही. आणि अमेरिकेचं हे कल्चरच आहे की अनलिमिटेड रिफिल्स इथे मिळतात. म्हणजे एक कॉफी मागवली तर तुम्ही अनलिमिटेड टाइम्स ती कॉफी रिफिल करू शकता. टू गोला पण ती तुम्ही नेऊ शकता तुमच्याबरोबर. आणि कॉफीच असं नाही तर ज्यूस असू दे, पेप्सी असू दे, कुठलंही सॉफ्ट ड्रिंक असू दे, ते तुम्ही एकदा घेतलं की तुम्हाला अनलिमिटेड टाइम्स ते रिफिल करता येतं. तर आत्ता आम्ही आलो airforce म्युझियममध्ये. म्युझियममधली एंट्री पूर्णपणे फ्री आहे, नो एंट्रन्स फी. तसंच इथे पार्किंगला पण फी नाही आहे. तर टोटली फ्री म्युझियम आहे हे बघण्यासाठी सगळ्यांना.
National Museum of US Air Force हे जगातलं सगळ्यात मोठं आणि जुनं मिलिटरी एव्हिएशन म्युझियम आहे. जवळपास 10 लाख लोक वर्षाला इथे व्हिजिट करतात. 19 एकरांवर पसरलेल्या या म्युझियममध्ये 360हून जास्त एरोस्पेस व्हेकल्स म्हणजेच विमानं, स्पेस कॅप्सूल्स, मिसाईल्स आहेत.
आणि आज आहे rocket day, त्यामुळे इथे यांचे काय काय प्रोग्रॅम्स आहेत.
Information desk in fourth building.
हो, तर ह्या अशा फ्री गायडेड टूर्स आहेत आणि चार बिल्डिंग आहेत, चार गॅलरीज आहेत आणि त्यांचे इथे कुठल्या कुठल्या बिल्डिंगमध्ये किती वाजता फ्री गायडेड टूर असणार आहे ते त्यांनी दिलेलं आहे.
हे म्युझियम आपल्याला अमेरिकेच्या प्रचंड लष्करी सामर्थ्याची आणि त्यांनी अंतराळ संशोधनात केलेल्या सखोल अभ्यासाची आणि प्रगतीची झलक देतं. तर सगळ्यांना माहीतच आहे की राईट ब्रदर्सनी म्हणजेच ऑरविल आणि विल्बर राईटनी 1903 साली पहिल्यांदा विमानांचा शोध लावला.
आणि 17 डिसेंबर 1903 साली जगातलं पहिलं विमान यशस्वीरित्या उडलं.
आणि हे जे विमान आहे त्यांनी वर्ल्ड वॉर 1मध्ये वापरलेलं आहे. 2 सीटर कपॅसिटीचं आहे. ज्यांना उत्सुकता आहे त्यांनी हे पॉज करून बघू शकता, लिहिलेलं सगळं डिस्क्रिप्शन. आणि हे विमान बघा केवढं मोठं आहे, ह्याचं स्पॅन. हे USने डिझाईन केलेलं पहिलं बॉम्बर विमान आहे आणि इथे खाली तो बॉम्ब लावत असतील. हा इथे दिसतोय. हे असं ते विमान आहे. इथे त्याची सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे. तर हे वर्ल्ड वॉर 2चं सगळं सेक्शन आहे. त्यांनी दिलं आहे war with Japan, war with Germany. आणि world war 2 विषयी सांग ना.
हो, world war 2 basically चालू झालं वॉर्सापासनं, which is पोलंडची राजधानी होती आणि हिटलरने पहिला अटॅक केला वॉर्सावर आणि त्याचा इथनं world war 2 चालू झाली आणि मग एक एक देश सगळे त्यात इन्क्लूड होत गेले. आणि इन 1945 लास्ट जे वर्ल्ड वॉर संपलं, that is with the हिरोशिमावर जेव्हा अमेरिकेने अणुबॉम्ब टाकला. So that was the end of the World War II in 1945.
ही जी इथे डिस्प्ले केलेली विमानं आहेत ना, ती सगळी ॲक्च्युअल विमानं आहेत ज्यांनी ॲक्च्युअल युद्धात भाग घेतला होता. आणि इथे जर पाहिलं तर प्रत्येक पायलट आपल्या विमानाला एक नाव देऊ शकायचा, एक स्वतःचा लोगो पण तो देऊ शकायचा. तर ह्यांनी स्ट्रॉबेरी नाव दिलं आहे. आणि हे जे इथे खूण दिसते, ह्या विमानाने किती बॉम्ब पाडले ॲक्च्युली ते त्यांनी इथे मार्किंग केलेलं आहे.
जनरली ही चित्र विमानाच्या कॉकपिटजवळ काढली जायची. यालाच नोज आर्ट असंही म्हणलं जायचं. दुसऱ्या महायुद्धादरम्यान हे खूप लोकप्रिय झालं होतं. युद्धावर असताना पायलट्स त्यांच्या बॉम्बर विमानाशी भावनिकदृष्ट्या जोडले जायचे. त्यामुळे स्वतःचं शौर्य व्यक्त करण्यासाठी किंवा इतर पायलट्सचं मनोबल वाढवण्यासाठी ते अशी चित्र काढायचे.
तर या चित्रात आपल्याला जेवढे पिवळे बॉम्ब दिसत आहेत तेवढे या विमानाने पाडलेले आहेत. ज्याच्यावर स्टार केले ते टार्गेटला हिट झालेत आणि एक स्वस्तिकचं चिन्ह दिसतंय म्हणजे एक नाझी विमान यांनी पाडलेलं आहे. आणि हेच ते मोस्ट डेंजरस विमान ज्यांनी Japan वर अणुबॉम्ब टाकला होता. हे ॲक्च्युअल युद्धात वापरलं गेलेलं विमान आहे. आता नुसतं बघून सुद्धा धडकी भरवणाऱ्या ह्या B-29 boxcar विमानाने 9 ऑगस्ट 1945 साली Japan च्या नागासाकी शहरावर फॅटमॅन नावाचा अणुबॉम्ब टाकला होता. आणि त्यांनी इथे फॅटमॅन आणि लिटल बॉय हे जे दोन ॲटॉमिक बॉम्ब टाकले गेले त्यांच्या प्रतिकृती पण ठेवलेल्या आहेत पुढे. आणि हाच तो बॉम्ब आहे फॅटमॅन.
ॲटॉमिक बॉम्ब जो ह्या प्लेनमधनं टाकला गेला होता. अर्थात ही प्रतिकृती आहे.
आणि हा जो आहे तो आहे लिटल बॉय जो हिरोशिमावर टाकला होता. अत्यंत दुर्दैवी घटना होती, पण हेही तितकंच खरं आहे की हेच ते वेपन होतं ज्याने शेवटी world war 2 थांबली. आणि इथे ॲक्च्युअल फोटोग्राफ्स आहेत ज्याच्यामध्ये बॉम्ब टाकायच्या आधी आणि नंतरचे पण काही दृश्य आहेत. पुढे गेल्यावर काही पेड सिम्युलेटर राईड्स पण दिसल्या.
rocket day असल्यामुळे इथे अशी रॉकेट बिल्डिंग ॲक्टिव्हिटी पण त्यांनी ऑर्गनाईज केली आहे, जी की फ्री आहे. आणि नंतर ते रॉकेट आपल्याला हे ॲक्च्युअल उडवू पण शकतो आपण. तर बाहेर त्यांनी एक फ्लॅग पोस्ट केला आहे, तिथे जाऊन रॉकेट उडवायचं आहे. लहान मुलं खूप एन्जॉय करतायत ही ॲक्टिव्हिटी.
What's your name again?
आणि हे अमेरिकेचं one of the fastest and highest flying operational aircraft होतं त्याच्या 24 वर्षाच्या करिअरमध्ये. इथे त्यांनी दिलं आहे, it is faster than a bullet. तर आता इथे ज्या चार गॅलरीज आहेत त्याच्यापैकी तीन आम्ही हिंडलो आहे आणि चौथ्या गॅलरीची आम्ही गायडेड टूर घ्यायचं ठरवलं आहे. तर ती चालू होणार आहे 3 वाजता आणि आता वाजले 2:30. तर आम्ही असं थोडंसं काहीतरी रिफ्रेशमेंट घेऊन इथे थांबलेलो आहे 3 वाजायची वाट बघत, की मग आम्ही त्या गायडेड टूरला जॉईन होऊ.
आणि ही आहे William E Boeing presidential gallery. इथेच आम्ही ही गायडेड टूर पण घेतली. इथे आम्हाला खूप इंटरेस्टिंग आणि अगदी आयुष्यभर लक्षात राहतील अशा युनिक गोष्टी बघायला मिळाल्या. आत गेल्यावर एक छोटासा गेम खेळायला ठेवला होता आणि यामध्ये 5 सेकंदामध्ये मॅक्सिमम बॉल्स टार्गेटवर मारायचे होते आणि मग त्याला प्राइजेस पण होते.
And so your job is to get as many of those ping pong balls at the moon. And the more that you get, the better the prize is. All right? 3, 2, 1. Very good.
तर हे तुम्हाला गिफ्ट मिळालं खेळल्याबद्दल.
मग आम्ही पोचलो मी जे बघण्यासाठी खूप जास्त उत्सुक होते त्या ॲक्च्युअल appollo15 command module एंडेव्हरपाशी. हे कॅप्सूल जुलै 1971मध्ये तीन ॲस्ट्रॉनॉट्सना घेऊन चंद्रावर गेलं होतं आणि ह्या ॲस्ट्रॉनॉट्सनी चंद्राच्या पृष्ठभागावर तब्बल 67 तास घालवून अनेक सायंटिफिक एक्सपेरिमेंट्स केले आणि 12 दिवसांच्या संपूर्ण प्रवासानंतर पॅसिफिक समुद्रातील हवाईजवळ सुरक्षितपणे परत उतरले. चंद्रावर पहिल्यांदा पाऊल ठेवणारा नील आर्मस्ट्रॉंग हा याच अपोलो सिरीजमधल्या अपोलो 11ने 1969मध्ये चंद्रावर गेला होता. त्यानंतर अपोलोने सहा चांद्रमोहिमा केल्या आणि त्याच्यामध्ये 12 astronauts walked on the moon.
Landed astronauts on the lunar surface.
And we're proud to have Apollo 15's command module here because all three of the astronauts on Apollo 15 were U.S. Air Force officers. So it's kind of an Air Force mission. And now, again, three astronauts on Apollo.
आणि हे स्टेल्थ फायटर विमान आहे, जे त्याच्या विशिष्ट रचनेमुळे रडारवर अजिबात दिसत नाही. आणि त्यानंतर आम्ही पोचलो एका मोठ्या स्टार अट्रॅक्शनपाशी, जे बघण्यासाठी आम्ही सगळेच उत्सुक होतो, ते म्हणजे अमेरिकेचे प्रेसिडेंट्स वापरत असलेलं एअरफोर्स वन हे aircraft.
Military leaders, cabinet members, but also provide secure and reliable transportation for the President of the United States. Kind of a zero error allowed business. The president has to be kept safe. The president can never be out of touch. Now, historically, the presidents never used to fly. It was considered too dangerous.
आणि हे विमान स्पेशली प्रेसिडेंट रुझवेल्टसाठी बनवलं गेलं होतं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये त्यांनी हे वापरलं होतं. यात आपल्याला त्यांच्यासाठी एक खास एलिव्हेटरही बनवलेला दिसतो, त्याच्यात व्हीलचेअरही ठेवलेली दिसते, कारण प्रेसिडेंट रुझवेल्ट यांना पोलिओ होता आणि ते चालू शकायचे नाहीत. पूर्वी US president वापरत असलेल्या विमानाला एअरफोर्स वन म्हणण्याची पद्धत नव्हती आणि तेव्हा ह्या विमानाला सॅक्रेड काऊ असं नाव त्याच्या हेवी सिक्युरिटीमुळे दिलं गेलं होतं. आत्तापर्यंत अमेरिकेच्या इतिहासात वापरली गेलेली 9 पैकी 4 प्रेसिडेन्शियल एअरक्राफ्ट्स इथे डिस्प्लेला आहेत, ज्या विमानातून President Roosevelt, Kennedy, Bush, President क्लिंटनसह जवळपास 11 प्रेसिडेंट्सनी अमेरिकेचा कारभार चालवला. त्या विमानातून चालणं, ती आतून बघणं हा एक खूप रोमांचकारी अनुभव होता.
हे जे aircraft आहे हे जॉन एफ केनेडीनी वापरलं होतं आणि जेव्हा त्यांचं असॅसिनेशन झालं त्याच्यानंतर पण त्यांची बॉडी ह्याच एअरक्राफ्टमधनं नेली गेली होती.
आणि हे आहे विमानाचं इंटिरियर. प्रेसिडेंट बरोबर बरेच वेळेला ऑफिसर्सचा ताफा असतो, त्यामुळे भरपूर सिटिंग कंपार्टमेंट्स ह्याच्यात दिसत आहेत आणि यात अतिशय आधुनिक secure communications, missile defence system वगैरे असतात. यात बसून प्रेसिडेंट्स जगामध्ये कुठेही असले तरी अमेरिकेचा कारभार चालवू शकतात. आणि एअरफोर्स वनची अजून एक खासियत म्हणजे हे हवेत उडत असलं तरी देखील हे रिफ्युएल करता येतं, ह्याच्यात इंधन भरता येतं. आणि ज्या दिवशी प्रेसिडेंट केनडी यांची दुर्दैवी हत्या झाली, म्हणजेच 22 नोव्हेंबर 1963, याच दिवशी Vice President Lyndon B Johnson यांनी लगेचच प्रेसिडेंट पदाची शपथ घेतली आणि ती सुद्धा याच एअरक्राफ्टमध्ये. पुढे एक स्पॉट आहे, तो पण तुम्हाला दाखवते.
त्यामुळे इथे त्यांनी उभं राहून ओथ घेतली होती.
पण म्हणजे तो गेल्या गेल्या लगेचच घेतली हो.
हो, लगेच, हो, परत फ्लाय करताना वाटतं.
तर असं होतं हे अमेरिकेचं अतिशय जगप्रसिद्ध US एअरफोर्सचं म्युझियम. हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा ह्या व्हिडिओतनं प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट्समध्ये तसं नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.